Hello YouTube family, आज आपण एका छान जागेवर आलेलो आहे, एक स्पेशल जागेवर आलेलो आहे, तो म्हणजे पेरूची वाडी. नाशिकचं फेमस स्पॉट आहे हा. चला मी तुम्हाला पुढच्या पण काही गोष्टी दाखवते.
चल पेरू.
हे बघा, हे एंट्रीसाठी आता मस्त.
बघा आता एंट्री चालू आहे पेरूच्या वाडीची.
पहिली तुळशी माता, दर्शन घ्या सगळ्यांनी. इकडे लोक खाताय आता.
तेव्हा इकडे मिसळ खात आहे. ए ऋतू,
हे बघा, आता आपण पेरूच्या वाडीमध्ये ॲनिमल्स, बर्ड वगैरे बघायला येतोय. तुम्ही पण सगळ्यांनी बघा.
पण त्यांच्यासाठी खाणार.
ताजा ताजा भाजीपाला आहे हा. <laughs> हो, हे बघा जिजू साले बसले आता, मस्त सायकल चालवताय <laughs> पेरूच्या वाडीत. याच सायकलवर घरी जाणार आहे आता आम्ही. <laughs> झोका वगैरे खेळून झालं आमचं, आता आम्ही चाललो वरती. आमचा चकुला पळतोय.
हा पेरूची लस्सी
हे बघा आपली मिसळ आली आहे.
आहे ना, आणतील ते तुम्हाला किती लागते ते.
हे बघा, हा तिखट रस्सा, हा फिक्का रस्सा आणि ती तरी. या सगळ्यांनी खायला, मस्त एन्जॉय करायला.
प्लेट वाढून आपण मागून घेऊ पुढे बघा.
हे बघा मिसळ बनवलेली आहे, आता सगळे मिसळ खाताय. मला पण भूक लागली आहे. <laughs> कशी मम्मी?
खूप छान आहे मिसळ, सगळ्यांनी या पेरूच्या वाडीत मिसळ खायला.
खूप छान आहे मिसळ, एकदम मस्त आहे. आम्ही अजून लस्सी आणि जिलेबी पण सांगितलेली आहे, अजून आलेली नाही, आली का दाखवते परत.
त्या अजून लस्सी येते
ही बघा आपली ही पेरूची लस्सी आली आहे, किती छान दिसती बघा.
आणि जिलेबी,
आणि ही आपली गुळाची जिलेबी मस्त आहे ना. या सगळ्यांनी लस्सी आणि जिलेबी खायला.
पेरूची लस्सी आणि गुळाची जिलेबी.
बाय. हे बघा पेरूची आईस्क्रीम, आणि ही स्पेशल असते इथं त्यांची व्हरायटी आहे पेरूची आईस्क्रीम, आणि त्याच्यावर आहे ना एक लाल मिरची टाकून खायची असते आपण. ऋतूची आईस्क्रीम, ऋतूच्या जिजूची आईस्क्रीम, ऋतूच्या पप्पांची आईस्क्रीम आणि ऋतूच्या मम्मीची आईस्क्रीम.
आणि ही चटणी घ्या, चटणी घ्यायची तुम्हाला?
दीदीला काय पेरू आवडत नाही म्हणून दीदी थोडीशीच आईस्क्रीम खाणार
पहिले असं नॉर्मल ट्राय करून बघतो मी.
हा नॉर्मल टाकून बघा.
नॉर्मल.
एक मिनिट दीदी, मी टाकताना बघा चटणी बघा, हे बघा चटणी टाकते मी पेरूच्या आईस्क्रीम वरती. आता मी तुम्हाला खाऊन दाखवते हा कशी लागते.
माझ्यावर थोडी टाका.
जिजा, माझ्यावर थोडी दाखवा कशी आहे.
एक नंबर लागते, एक नंबर चटणी टाकून. खरंच खूप छान लागते. हा, खूप छान लागते. तू तू नको घेऊ.
भारी आहे मम्मी.
हम्म.